सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. मी श्रीनिवास चिंतामण वनगा, पालघर आमदार. खरं तर अनेक वर्षापासून आमचं कुटुंब हे राजकीय क्षेत्रामध्ये आहे. खरं तर आज माझी जी काय ओळख आहे ती माझ्या कैलासवासी चिंतामण वनगा यांच्यामुळेच खरं तर मी प्रसिद्धी ज्योतामध्ये आलो. अनेक वर्ष आमच्या घराण्यात राजकारण आहे आणि वडील या भागाचे 3 टर्म खासदार आणि 1 टर्म विक्रमगड विधानसभेचे आमदार होऊन गेलेले आहेत. या समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये त्यांचं एक वकिली आणि गोरगरीब आदिवासींचे अनेक विषय असेल ते मार्गी लावण्यासाठी म्हणजे खूप प्रयत्न करत होते. वडिलांच्या निधनानंतर कोणीतरी वडिलांचा राजकीय वारसा पुढे न्यावा असं प्रत्येक कुटुंबातल्या सदस्यांना वाटत होतं आणि तेच मी पुढे नेण्याचं काम केलं आहे. खरं तर वडिलांच्या निधनानंतर त्या राजकीय परिस्थितीनुसार खरं तर मी त्या काळी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आणि आज जो काही शिवसेनेत आहे, आताचे महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मी खरं तर शिवसेनेमध्ये पदार्पण केलं आणि पुढे आज देखील त्यांच्या सहवासात राहून या जनतेची सेवा करण्याचं मला भाग्य मिळालं. वडिलांच्या निधनानं मी एकनाथ शिंदे फक्त नाव ऐकलेलं होतं. फक्त ठाण्याचा म्हणजे दिघे साहेब गेल्यानंतर ठाण्यावर एक एक हत्ती पकड आणि त्यांचं खूप नाव ऐकलेलं, फक्त कधी त्यांची भेट झाली नव्हती. पण वडिलांच्या निधनानंतर राजकीय प्रवाहात म्हणजे वडिलांचा वारसा पुढे न्यावा म्हणून फक्त मी त्यांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेण्यासाठी मी गेलो होतो. त्यावेळेस पहिल्या भेटीतच मला अशी व्यक्ती म्हणजे बघून एकदम भावूक मी झालो की ह्या व्यक्तीला मिळाल्यानंतर काय माहिती मला असं वाटलं की ही तर तेव्हा ऐकलेलं की एकनाथ शिंदेचं असं तसं, पण ही व्यक्ती तर खूप म्हणजे एका मला माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्त्याला एकदम पोराप्रमाणे जपलं आहे. त्यावेळेस वडील गेल्यानंतर खूप आमच्या घरचा करता म्हणजे म्हणजे कर्ता पुरुष म्हणून वडिलांच्या नंतर आमचं एकदम काहीच नव्हतं, कोणाचाही आधार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये शिंदेसाहेब माझ्या पाठीशी राहिले आणि हारू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यावेळेस एकदम म्हणजे खरं तर काय काही गोष्टी मी इथे सांगू शकत नाही, परंतु माझ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीत म्हणजे एक कधीकधी जितकं वडिलांनी माझ्यावर प्रेम केलं नसेल, लाड केलं नसेल, तेवढं मला प्रत्येक गोष्ट शिंदे साहेबांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. पालघर जिल्ह्यात shivsena म्हटली की एकमेव आमदार पालघर विधानसभा येतो आणि त्याच्यानंतर बरेचदा विधानसभेला बोईसर असेल, नालासोपारा असेल, ह्या शिवसेनेने लढलेल्या आहेत. परंतु एकमेव म्हणजे एक बालेकिल्ला म्हटला तर पालघर विधानसभा क्षेत्र हे शिवसेनेचं आहे. आणि आज शिंदेसाहेब आणि मूळची shivsena आणि उबाठा गटाची shivsena ह्या दोन गटामुळे थोडी शिवसेनेचे कार्यकर्ते थोडे बिखरले होते. तेव्हा आम्हाला जे हळूहळू परिस्थिती बदलत जाते, कारण की त्या दिवशी साहेबांनी जो उठाव केला, निर्णय घेतला, त्यावेळेस काय होईल, मतदारसंघाची परिस्थिती काय चेंज होईल काय नाही, कसला न विचार करता आम्ही फक्त मी आणि माझ्यासोबत 2-3 प्रमुख पदाधिकारी होते. आज हळूहळू जे आम्हाला गद्दार म्हणणारेच हळूहळू आमच्या साहेबांच्या कामाला प्रभावित होऊन हळूहळू हळूहळू आता मूळ शिवसेनेत परतत आहेत. आणि खरंच थोडं टाईम गेला, परंतु आता राजकीय परिस्थिती पूर्वपदावर येत आहेत. आणि पालघर विधानसभेमध्ये गेल्या म्हणजे मागच्या मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीत आत्ताच्या कारकिर्दीत खूप बदल झाला आहे. कारण की त्यावेळेस कमीत कमी 2.5 वर्षामध्ये मी एवढा काय फार काय फंड वगैरे निधी आणू शकला नाही त्यावेळेस, कारण की खूप मुख्यमंत्र्यांना भेटायचा प्रयत्न करायचं, परंतु तिथे साहेबांच्या त्या वेळच्या आजूबाजूला जी माणसं म्हणजे चांडाळ चौकडीसारखी असते, ते आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटूच द्यायचे नाही. त्यामुळे आमचे बरेच विषय मार्गीच लागायचे नाही. आताचे मुख्यमंत्री प्रत्येक आमदाराला वेळ देतात, आमदारांना तर वेळ देतात, तर सर्वसामान्य जनतेला देखील कधी ती भेट मुख्यमंत्र्यांची होते. त्यामुळे अनेक आताच्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यापासून पालघर विधानसभेत जी कधीच कामं नाही झालेली ती आता होतात. पालघर विधानसभेमध्ये अनेक वर्षापासून आमची मागणी होती, म्हणजे पालघरमध्ये जिल्हा रुग्णालय व्हावं आणि त्याला अटॅच मेडिकल कॉलेज असं 300 खाटाचं जिल्हा रुग्णालय झालं, ह्याचा एक आम्हाला अभिमान आहे. आणि ते लवकरच त्याचं भूमिपूजन आणि काम देखील चालू झालेलं आहे. तसंच अनेक विषय सांगता येते. इथे आमच्या खेड्यापाड्यात तर रस्त्यांची पूर्वी खूपच बिकट अवस्था होती. म्हणजे त्या काळात रस्त्याला जावं की कुठे एखाद्या दरीखोरीतून आपण जातो असं वाटायचे. आज बरेचसे 25-15 असतील, 30-54 असतील किंवा ट्रायबल बजेट 50-54मधून असतील, अशा वेगवेगळ्या हेडमधून मी कमीत कमी ह्या विधानसभेमध्ये आत्तापर्यंत जर 300-350 कोटीपर्यंत निधी आणलेला आहे. त्यामुळे हळूहळू पूर्वीची परिस्थिती आता परिस्थिती हळूहळू बदलत जात आहे.